नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत माझी आई या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. माझी आई. माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची आणि प्रिय व्यक्ती म्हणजे माझी आई आहे. आई म्हणजे माया, प्रेम आणि त्याग यांचे प्रतीक आहे. तिचे प्रेम, काळजी आणि समर्पण अमूल्य आहे. ती नेहमी माझ्या सुखदुःखात माझ्या सोबत असते आणि तिचे मार्गदर्शन मला सदैव प्रेरणा देते. माझी आई खूप मेहनती आणि समर्पित आहे. ती घरातील सर्व कामे मनापासून करते आणि घरातील प्रत्येक सदस्यांची काळजी घेते. तिचे रोजचे रुटीन अतिशय व्यस्त असते, पण तरीही ती कधीच थकत नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत ती सतत कामात व्यस्त असते, पण तिने कधीच तक्रार केली नाही. तिचे प्रत्येक काम कौतुकास्पद असते. आईने मला जीवनातील महत्त्वाचे मूल्य शिकवले आहेत. तिने मला सचोटी, प्रामाणिकपणा आणि मेहनतीची शिकवण दिली आहे. तिच्या शिकवणीमुळे मी आज एक चांगला माणूस होऊ शकलो आहे. तिने मला नेहमी प्रोत्साहित केले आहे आणि माझ्या सर्व यशात तिचा मोलाचा वाटा आहे. माझ्या आईची एक खास गोष्ट म्हणजे तिचा स्वयंपाक. तिच्या हाताने बनवलेलं जेवण अमृतासमान लागते. तिच्या बनवलेल्या पदार्थांमध्ये प्रेमाची चव असते आणि त्यामुळे ते अधिक रुचकर वाटतात. तिच्या हातचे जेवण खाल्ल्याशिवाय माझे पोट भरत नाही.
आईचे प्रेम निस्वार्थ आणि अखंड असते. ती कधीही माझ्यावरील प्रेम कमी करत नाही. अगदी माझ्या चुका झाल्या तरीही ती माझ्या वर रागवत नाही, उलट मला समजावून सांगते. तिच्या मायेच्या छायेखाली मला सदैव सुरक्षित वाटते. ती नेहमी माझी चांगली काळजी घेते आणि माझ्या सुखासाठी कोणताही त्याग करण्यास तयार असते. माझ्या आईचे महत्त्व मी शब्दात मांडू शकत नाही. ती माझ्या जीवनाची प्रेरणा आहे आणि तिच्या प्रेमामुळे माझे जीवन सुंदर झाले आहे. माझी आई माझ्यासाठी देवाची देणगी आहे आणि तिच्यामुळेच मी आज इथे आहे. आईच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने माझे जीवन सुखमय आणि समृद्ध झाले आहे. माझी आई म्हणजे माझे सर्वस्व आहे. तिच्याप्रती माझ्या मनात अपार प्रेम, आदर आणि कृतज्ञता आहे. तिचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन सदैव माझ्यासोबत राहो अशीच माझी प्रार्थना आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.